बघा पुढे तिकडे पप्पा आहेत, गंप्या, ऋतिका, आरोही, इकडे रोही आणि मी, सहकुटुंब सहपरिवार चढणीचे खेकडे पकडायला चाललोय. बापरे, मोठा माणूस आला तर मोठाच खेकडा भेटला आहे.
अरे वा, मोठा केला मोठा.
काय तिकडे हे बा, आधी पाय खाली, पाय खाली, पाय खाली. ऋतिका शिकवते आदितला खेकडा पकडायला. अरे आपण कशाला गेलेलो पर्यात खेकडे पकडायला?
हो, एवढे कष्ट करून.
होय, आपल्या घरी 4 खेकडे आपल्या घरीच आलेत. घे मंडळी नमस्कार, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं Yes महाराजाच्या या नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर बाहेर मस्त छान पाऊस पडतोय, मिरग रिगला, भारी एकदम मस्त वाटतंय. वातावरण अगदी थंडगार झालेलं आहे. आणि यावर्षी इकडे आपलं हे ठेवल्यामुळे, इकडे पत्रे ठेवल्यामुळे अंगण आपलं यावर्षी सुका आहे. आणि जरा घरात जाऊन बघूया काय चालू आहे. आरू इकडे, आजी बसली आहे आणि इकडे सुनबाई भाकऱ्या बसते. आज चुलीवर नाहीत त्या सुनबाईच्या भाकऱ्या. काय ग, आज चुलीवर नाही कशा काय?
हा, जरा खेकडे पकडायला जायचेत ना लवकर लवकर, जेवण आटपून.
थांब थांबा जरा, ही परत मग मी काय ते पुढचं सांगतो.
मी पण येतोय. टिंगे टिंगे.
नाही नाही, अरे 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 वा, अरे वा, सुनबाईची भाकरी फुगते की काय? अरे वा, अरे वा,
फुगली.
अरे वा, मस्त. आणि इकडे आरू काय म्हणते? हा मगाशी काय बोलत होती, तू पण येणार कुठे? हा काय जेवण का लवकर चाललंय आपलं?
खेकडे पकडायला जायचे.
अच्छा, चढणीचे खेकडे, चढणीचे, अच्छा चढणीचे खेकडे पकडायला जायचं आहे.
चढणीचे खेकडे रस्त्यावरती.
मी पण येऊ?
तू तू येणार आहेस?
हा. हा.
चालेल ये.
टिंगे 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 टिंगे.
डेंगे मग तुझे तुझे डेंगे का अशी हलवते तू? हा? तुझे ढेंगे का हलवतेस? तर हा पहा गंप्या आलाय. गंप्या किती उशीर, किती फोन करायचे?
काय इथंच होतो तुम्ही?
खय होतं? इथं होतं.
हा.
कामावरून कामावर गेलं की आज?
नाही, सुट्टी होती.
आज सुट्टी होती. अरे पण तुला सुट्टी असून उपयोग काय, मला काम होतं ना.
हा.
तर गंप्या इकडे मस्त आता बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि असं थंडगार वातावरणात गंप्या इकडे काय खातोय?
मक्का.
मका खातोय, मक्का, मका मका खातोय, मस्त गरमागरम मका.
हा.
चालेल ठीक आहे, खा.
हा, चालेल, जाऊया.
ओके चला जाऊया ना. चला गंप्याचा मका खाऊन होते, मग जाऊया मस्त. खाई जाऊया.
भैयात.
तर इकडे पहा सज्ज होत आहेत जायला खेकडे पकडायला.
किती होतात? 1, 2, 3, 4,
हे बघा रेनकोट घालून चक्क सगळे मोठ्या आहे.
2.
तर आजीचा आशीर्वाद घेऊन जाऊया की आहे. आणतो तयार करून ठेव वाटाप.
चला चला गंप्या शेट पण रेडी आहेत.
चला.
खय इकडं, हा इकडं ना, ए इकडं पिशवी पिशवी, ए पिशवी घे.
ते वरती वाळी घातली, बाहेर घातली.
एवढे भेटतील,
मगाचपासून सांगतोय मी, पिशवी घेतलाय. हा ओके.
एवढे भेटतील.
<laughs> भेट, हा भेटले तर भेटतील, तेव्हा भेटतील.
चार भेटले तरी पण मोठीच पिशवी लागते.
चल चला आरो आरू पण सगळे सहकुटुंब सहपरिवार चढणीचे खेकडे पकडायला.
हा, चला.
संपले खेकडे, संपले. हा किती आणलं?
काय आणलं तुला?
येते फिरून.
चला.
Yes महाराजा चालले.
अच्छा रंगनाथ भाऊ, हा कुठे काय काम, अजून काम?
नमस्कार. कुर्ले ना? हो, मग काय आता.
आई शपथ. बघा वाजले किती आहेत, रात्रीचं पण काम सुरू आहे. चला आम्ही येतो ना, दोन खेकडे भेटतात का बघूया.
या या या.
चला.
चलो आता बाहेरून बिरून येतात असे. हे बघा हा दादा आपला दरवर्षी दिसतो. सावकाश नाही, किती रात्री काम सुरू आहे इकडे.
म्हणजे व्हाळीतले खेकडे.
हा हा वाडीतले पर्यातले,
पर्यातले वरती चढ्यावर चढणार.
पर्यातले आता खेकडे चालले सड्यावरती. कशाला?
कशाला?
पिल्ल सोडायला.
किल्ले.
पिल्ल सोडायला सड्यावर जातात.
मग परत येताना परत भेटतील ना?
येताना पण भेटतात. हा त्याला उतरणीचे खेकडे बोलतात ना.
तर नीचे.
हा ते उतरणीच्या कधी गणपती गणपती येतील तेव्हा तिकडे. चला आता आपण जरा पुढे जाऊया जरा करशीकडे आणि मग व्हिडिओ सुरू करूया. आईला फोर व्हीलर पण कुर्ल्या पकडायला, फोर व्हीलर घेऊन
विचार कर.
काय म्हणतो गंप्या,
बापरे, फोन गाडी मोठी घेऊन फुलं कला.
घेऊन मग विचार कर असा बोलला.
बापरे.
तो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. म्हणतो फोर व्हीलर घेऊन विचार कर, म्हणजे विचार करा. फोर व्हीलर घेऊन अरे वा.
एक नंबर.
आणि अशा प्रकारे पहिला खेकडा भेटला. थांब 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 थांब. अरे घाबरत काय? पहिला कोणाला तुला दिसला?
हा.
अरे वा, म्हणजे डोळे आहेत तर चांगले. तर अशा प्रकारे पहिला खेकडा आपल्याला दिसलाय आदितीला.
अरे हाय वा. ठीक आहे.
अरे वा.
पकडशी हातात.
कम ए पकडणार कोण आहे नेमका?
फाटलेली
गंप्या पकडणार आहे ना?
मी मी मी
गंप्याला ट्रेनिंग दिलेली आहे ना गेल्या वर्षी. बघूया गंप्या. तर इकडे ऋतिका एक्सपर्ट आहे खेकडे पकडण्यात, तर खास आता ती आली आहे खेकडे पकडायला शिकवायला रोहीला. बघूया रोही शिकते का. अरे भेटला, अरे वा, एक नंबर.
मला नाही दिसलेली.
आताची दिसली ऋतिकाला.
चला.
ओके, माझं लक्ष स्क्रीनकडे आहे मोबाईलच्या, त्याच्यामुळे मला काय दिसणार नाही, तरी पण बघूया, प्रयत्न करूया.
दादाचं विकता नवीन आलो ना तू?
हा
दोन्ही साईडला बघा.
काय वणी नवीन आला आहे.
ते बघा, त्या पुढून गाड्या येत आहेत, लोक येऊन खेकडे पकडून घेऊन पण चालले आहेत आणि आम्ही आत्ताशी चाललोय. दरवर्षीप्रमाणे आम्ही लेट असतो. जाऊ देत, घरची सगळी कामं आवरायची होती. साईड लाव, साईड लाव, आरो गाडी येता, साईड लाव. <laughs> एकटी तिकडे गेली होती, घाबरली. आई शपथ, टेम्पो भरून खेकडे नेला नाही की काय? <laughs> आरूला पण खेकडा पकडायला देऊया आज.
मला छोटे आहेत.
हा, तर मी म्हटलं होतं करशीवर जाऊन व्हिडिओ सुरू करेन, पण त्याच्या आधीच सुरू केला, कारण खेकडे ऍक्च्युली खेकडे भेट.
मोठे.
हा बा, गंप्या <laughs> गंप्या पुढ्यात दिसली नव्हती तुला. गंप्या थांब, गंप्या पकडते ना.
पकड.
ऋतिका बघा, एका हाताने एक हात टाकला आणि पकडला. जाऊ दे आता, आणि एक पुढची पकड, चल. एक हात टाकला आणि पकडला. तर अजून मोठा भेटायचा बाकी आहे खेकडा. मोठा खेकडा पुढे भेटेल आपल्याला, पुढे भेटतील.
अरे उठा रे मला
आता इकडे जरा छोटे छोटे. गंप्यातला दिसला नव्हता वन बोल. गंप्याच्या पायाखाली खेकडा आणि गंप्या चालला होता पुढे. हा काय बोलतो तुम्ही?
खेकड्याची
तर ऍक्च्युली इकडे करशीवर आल्याच्या नंतर मी सुरू करणार होतो व्हिडिओ, पण आधीच केला तर बरं झालं, आधीच सुरू केला.
किती पकडले? मामा, मामा, खेकडे तीन झाले.
तुम्हाला सगळं लाईव्ह पाहायला मिळेल. लाईव्ह म्हणजेच की अगदी
मामा, खेकडे तीन झाले आपण.
हा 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 तीन झाले, तीन झाले खेकडे. अगदी तुम्हाला व्हिडिओ कट न करता पाहायला मिळालं की कशी रिॲक्शन होती पहिला खेकडा भेटल्याच्या नंतर, अगदी दुसरा तिसरा खेकडा भेटला तेव्हा. ए कळलं कसे असतात खेकडे? अरे हे तर काहीच नाही.
रस्त्यावरचे खेकडे, रस्त्यावरचे खेकडे.
हा हा रस्त्यावरचे खेकडे तर हे तर काहीच नाही, अजून म्हणजे खूप सारे असतात. बघूया आता पुढे, आपल्याला पुढे जो खेकड्यांचा स्पॉट आहे तो पुढे आहे. बघूया तिकडे कोण गेलाय का आधी.
नाही तुझी वाट
<laughs> आमचे वाट बघतात का बघूया खेकडे. गंप्याशी हळू चल ना गंप्या, आमच्या सोबत चल ना, म्हणजे दिसेल सोबत. जरा हळूहळू, जरा स्पीड ब्रेक, जरा ब्रेक लाव.
अरे छत्री लागते दोघांनाही.
<laughs> आणि हा रे, हा पण प्रॉब्लेम आहे, सगळ्यांकडे छत्र्या आहेत, त्याच्यामुळे एकमेकांना छत्र्या टक्कर देतात. मी लांबच थांबतो, चला.
माझी छत्री देते चक्कर.
आता आपण आपल्या करशीच्या ब्रिजवर पोहोचू, पुलावर. आहे का, आहे काय, दिसतात काय, दिसतात काय? यांच्याकडे मोठी टॉर्च आहे. आहेत काय, आहेत काय, दिसतात काय, दिसतात काय? बघा बघा.
बेडू
हे बा, आधी पायाखाली, पायाखाली, पायाखाली.
बॅग बिग भरून ठेवलेली आहे की ही खेकड्याने?
हो काय वा.
महाराज
हे बघा, बॅग इथे लावून खेकडे पकडायला गेलेले आहेत. बॅगेत खेकडे आहेत की काय?
बाहेर.
थांबा जरा, मध्ये मध्ये आता आपल्याला रिमझिम रिमझिम पाऊस असल्यामुळे मध्ये मध्ये कॅमेरा.
बाहेर नाही. अरे इकडे असे नको, लाईटी
मध्ये मध्ये आपल्याला लाईट पुसावी लागणार आपली ही. हा ब्रिज होता ना करशी जरला माहिती ना.
माहित आहे.
आता जो खेकडे खेकडे भेटायचा जो स्पॉट आहे ना तो खडक्या आंब्याचा ब्रिज तिकडे. अरे वा अरे वा, भेटले भेटले.
केवढूची ती.
छोट्या छोट्या भेटतात, सोडून दे, चल सोडून दे.
नको नको.
राहू दे, ते पण
हा
हो तिथे पण भेटणार नाही.
नाही भेटणार पुढे.
भाजी करा मी होती ते पण भेटणार नाही.
एक घास जाईल माझा.
<laughs> चालेल ठीक आहे.
काय तू माझा कोण आहे?
तशा लहान खेकडे आपण सोडून देतो, पण आता काय बिचारा गंप्या पण म्हणतोय घेऊया.
भरपूर गाडी आहेत.
हे बघा इकडे गाड्या लावून आले गेलेले आहेत. हरेशची गाडी आहे का रे? नाही.
अरे ना ना ती गाडी नाही होत.
हा हरेश, हरेश आपला हरेश. चला आम्ही दोघे मागे झालो जरा आता, पण त्यांच्याकडे मोठी लाईट आहे तर जाऊ दे, त्यांना एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, घेऊ दे मस्त इकडे पकडायचा.
हम्म.
नको तिकडे नको.
हाय
घे घे.
छोटी आहे.
छोटी आहे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जाऊ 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 देवा जाऊ.
हे बघा, एवढी एवढी छोटी नको, चल जाऊ दे जाऊ दे जाऊ
मी पकडेन, मी पकडेन बाबा.
ते आरू पकडते ना.
दे जाऊ दे, नको. आरू पकडते.
नको आता.
हा नको नको, तसे खेकडे असतील छोटे ते आपण जायला देतो. जाऊ दे, जा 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 जा. एवढा छोटा आहे बघा,
लय गेला.
जा चला जाऊ देत, चलो. हा बघा हा खडक्या आंब्याचा ब्रिज. नीट दाखव लाईट पुढे अशी. आणि बघा इकडे धबधबा आहे, दाखव तुम्हाला. थांब थांब, धबधबा दाखव. इकडे दिसेल काय बघूया. नाही दिसणार, इकडे अंधार आहे पूर्ण, नाही दिसणार. आवाजावरून तुम्हाला कळत असेल की धबधब्यासारखा इकडे. दिवसाचं दाखवू कधीतरी. आणि इकडे आता ते बघा खाली खाली बघा, खाली इकडे टॉर्च दिसतील तुम्हाला पल्ल्यात.
खालून दिसतंय बघ.
हे बघा इकडे पाणी, हा आहे बघा, हा इकडे पाणी धबधब्यासारखं आहे. आणि खाली ऑलरेडी खेकडे पकडायला गेलेले आहेत, तुम्हाला टॉर्च पाहायला मिळतील. हे बघा इकडे आहे कोणतरी, चला खेकडेच पकडतायत.
इकडे पण आहेत कोणते.
आठवण पुढा.
हो हो, तर एवढ्याच भागामध्ये ना फिरतात, इकडून तिकडून इकडून तिकडून फिरतात, म्हणजे एवढ्या भागामध्ये जास्त खेकडे असतात म्हणून. बघूया आपल्याला पण सगळ्यांमधून आपल्याला पण काही खेकडे भेटतीलच ना, जसे की आता भेटले मगाशी. हा आनंद भाऊ, हा
व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव.
आनंद भाऊ.
आनंद भाऊ भेटल्या, चार भेटल्या, बारक्या बारक्या आहेत, मोठ्या नाहीत.
काय मग कुर्ल्या बिर्ल्या भेटल्या की नाही? कोकणातली मजा कशी वाटतं आमची कोकणातल्यावरून?
होय मस्त बारक्या बारक्या.
हा गंगा
हा जे.
चालेल, ती पार्टी राहिली आहे बाकी रिक्षा घेतल्याची.
शेटला कुर्ल्या बिर्ल्या पकडा. देऊया ना पार्टी देणार बाबा.
हा
आपला तर रिक्षा पार्टी तुम्हाला सगळीकडे.
हा चालेल चालेल, ठीक आहे, चल मग.
काय कुर्ल्या बिर्ल्या आहेत ना?
होय आहेत, बघतोय आता हळूहळू.
चला मग आमची रिक्षा बिक्षा कुठे लागली भाड्या बिड्या सांगा.
अरे नक्की नक्की नक्की, चालेल, चल बाय.
हा नक्की टेन्शन नाही. हा हा.
तर आनंद भाऊनी नवीनच रिक्षा घेतली आहे त्यांनी.
पार्टी
हा आपल्या खालच्या वाडीतला आपला हा मित्र आहे. चला, मी म्हटलं कोण बाहेरचे आले की काय रिक्षा घेऊन <laughs> खेकडे पकडला, हा असं वाटलं.
हे रस्त्याने बघा खेकडे, नुसतं बोलत जाऊ नका.
हो.
ते इकडे खेकडा गंप्या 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 गंप्याची ट्रेनिंग.
अरे छत्रीचा उजेड.
थांब थांब, आदितीला पण आपण खेकडा पकडायला देऊया.
थांब.
ए खालेगावात जाऊया काय पकडत.
अरे अरे किती वेळ तोपर्यंत.
गेली.
हा पकडला शेवटी गंप्याने.
मला पकडायचं.
तुला पकडायचं आहे?
मी बघितलेली, आता मी एक बघितली.
किती झाली?
हा आता ना, आताच हा खेकडा आरोहीने बघितला होता. चला आता अजून एक आता खेकडा आपण रोहीला. अरे रोही पकडणार ना खेकडा?
बघू.
बघूया. तर रिटर्न पुन्हा आपण आता ब्रिजवर आलोय खडक्या आंब्याच्या. आता वापस पुन्हा चाललोय हळूहळू बघत बघत. बघूया आपल्या खेकडे किती सापडतात.
हा हा.
भेटली? थांब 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 थांब. हा चल चल बघूया, थांब. हे थांब पकडू दे.
आरू पकड, आरू पकड.
आरू आरू पकड.
नाही नाही नाही
नाही नाही पकडायचा बोललेस तू. ये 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 पकड, ये होईल पकडता येईल.
नाही नाही
ये माऊ दाखवते, ये लवकर लवकर लवकर.
नाही नाही नाही.
नाही तर चल मग.
चल मग आदिती, आदिती छोटीशी आहे.
मी डायरेक्ट मी कसं मला पकडून दे.
आ हा हा असं काय
<laughs>
अगं, शिकवते तुला, चल ये.
हात
ती बॅट हे टॉर्च दे, टॉर्च दे. थांब थांब इकडे थांब. थांब. अशी नाही, अशी नाही, पकड, खाली ठेव, खाली ठेव.
ही अशी नाही.
हा बघूया रोही खेकडा पकडते का.
घे. आधी पहिल्यांदा डेंगे पकड.
छोटा आहे, ट्रायल साठी छोटा.
हे ना. हा हा, ह्याला हात लावला तर तो मारेल. ह्याला ह्याला हे पकड, दाब त्याला. हा, नंतर इकडचा दाब.
ऋतिका शिकवते आदितला खेकडा पकडायला.
आता उचलू हा, उचल उचल असं सरळ. ते डेंगे सोडू नकोस.
चौथी <laughs> घास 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 आम्हाला.
<laughs>
ई हे खरखरीत लागतंय.
लागू दे, दाखव. हा अशा प्रकारे छोटा का होईना रोहीने खेकडा पकडलेला आहे.
डोळे बघा कसे वर करून बघतोय.
डाकीन नाही डोळा.
धरा धरा बाबा, खरखरीत लागतंय काहीतरी.
चला चला. हा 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 मस्त दाखव.
बॉल. हे का मोठी आहे.
अरे वा
कोण पकडणार?
वा, घे घे घे.
पळाली पळाली.
कोण पकडणार?
पकड.
पकडणार नाही.
गंप्या.
ए, चावली.
हा ते एका जागेवरच होती. <laughs> पळाली असती तर पळत गेली असती. चला
अरे पाठीमागे येऊन. ए, आली, आली, पाठीमागे.
पप्पाच आहेत.
पप्पा तुझा पप्पा आला दुसऱ्याचा.
काय काय काय?
पप्पा तुझा आलाय. पप्पा पप्पा.
पप्पा आले, येतील पण.
हा. त्यांचं खावा, त्यांचं खावा आहे.
आमच्या हा
जेवण लगेच देते बघ, त्यांचं खावा आहे. त्याची मग त्यांचं.
आमच्या शरीरावर पप्पा आलेत वाटतं.
हो, तुमचं विचार आहे.
आता काय खरं नाही, हे पप्पा ओरडणार.
हो,
पप्पांना
काय बोलतोय?
हो मेलो.
सगळ्यांनी लपून ही बघ बॅटरीवर त्यांच्या.
लपून ठेवलं नाही हाय.
ही मोती हो होय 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 बापरे गेले बघ.
अरे वा, थांब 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 थांब, उठ उठ उठ.
थांब थांब, उठ, उठ.
अरे बाप रे, मोठा
बापरे,
अरे वा, मोठा केला बरं, मोठा थांब, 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 थांब.
माणूस आला तर मोठाच खेकडा भेटला काय तिकडे. अरे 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 हा,
अरे
जाम आहे त्यांचं.
अरे वा,
अरे वा,
पप्पा किती भुकले.
पप्पा पप्पा आमच्या मागावर आले वाटतं, मोठा खेकडा घेऊन आले की काय सोबत.
अरे मला द्या ना कुठं तरी.
तर शेवटी,
जा
मी पाडणे
अरे शेवटी मोठा खेकडा भेटलाच.
पप्पांसोबत पुढे जा.
हो.
आणि याच्यापेक्षा पण मोठे मोठे खेकडे असतात, पण ते खाली पर्यात असतात.
अरे पुढे नाही ग बाळा धावायचं.
हा, आता मगाशी म्हटलं सुरुवातीला सहकुटुंब सहपरिवार, आता खरंच नाही. आता आता फक्त आई राहिली, आजी राहिली, आजी ते येणार नाही, आई आली असती तर सगळेच.
स्वतःची सोय झाली.
बघा पुढे तिकडे पप्पा आहेत, गंप्या, ऋतिका, आरोही, इकडे रोही आणि मी, सहकुटुंब सहपरिवार चढणीचे खेकडे पकडायला चाललोय.
हा हा,
चाललोय म्हणजे आता आलो होतो, आता पुन्हा घरी चाललोय.
देवीच्या पाण्याची दगडी. हो, दोन दोन दगडां पुढे लागले पुढे.
तर हळूहळू आपण आता दुसऱ्या ब्रिजवर आलो, करशीच्या. आणि ह्या ब्रिजवर बघा किती बाबा पब्लिक बघा.
आहे
इथे एक गाडी आहे, इथे एक गाडी आहे, गाड्याच गाड्या, पब्लिक जाम आहे.
भरपूर आहे.
इथे एक गाडी आहे, इथे एक गाडी आहे,
नमस्कार.
पब्लिक जाम आहे. याला गर्दी आहे रे लय.
भरपूर गर्दी आहे. पाहायला पाहिजे.
<laughs> हा
आरू गर्दी ठरवली.
गर्दी धरवशील. आरोहीला डेंगे जाताना बघा इकडे भेटतील. आरोहीला डेंगे ना,
मला दे.
हा डेंगे. चला आता पाऊस पण आलाय आणि मगाचपासून रिमझिम पाऊस आहेच, पण आता जरा जास्त आलाय. आणि प्लस ना पाखरं येतात, त्याच्या पाखरामुळे ना टॉर्च चालू ठेवायला पण हे होत आहे, सगळी अंगावर पाखरं येतात, त्याच्यामुळे आता जास्त वेळ काढू नको, गप घरी जाऊया.
आई,
काय आला? थांब थांब, आलो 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 थांब. तर घरी आलोय आणि खेकडा इथे, छत्री, आलो आलो थांब, आलो आलो थांब. तर इकडे खेकडा, आलो थांब, आलो थांब, एक मिनिट. तर घरी आलो आणि थांब गंप्या थांब, दाखव
इथं पाय पडला पाय, इथं पाय पडला.
दाखव.
हो ये बघ.
हा बघा घरी आल्यावर घरी पण इकडे आमच्या खेकडे आहेत, एक खेकडा आणि अजून एक खेकडा आहे.
एक
हा बघ मोठा आहे बाबा.
बापरे, अरे जेव्हा मोठा बापरे, एक नंबर जम्पर बनपर.
बापरे, हा बघ केवढा मोठा खेकडा आहे बघ.
काय मेली आहे ती, काय नाही करणार.
पाय दिला नाही त्याच्यावर वाटतं. घे पकड, घे घे. तर डेंगा मोडला याचा. तर पप्पा इकडून आले तर पाय दिलं नाही.
मोडला.
आपल्या इकडे एक तलाव बनलाय. थांब, आलो आलो रे. थांब थांब थांब, दाखव. चल चल दाखव. अरे बाबा,
अरे बापरे,
अरे आपण कशाला गेलेलो पर्यात खेकडे पकडायला?
हो, एवढे कष्ट करून.
होय, आपल्या घरी 4 खेकडे आपल्या घरीच आले. घे थांब.
एक नंबर.
हा पकड पकड. तर आता पाऊस, मला वाटतं भरपूर मुसळधार पाऊस आला, त्याच्यामुळे बाहेर आले सगळे. ते घे घे. थांब ना, झाड नको लाव.
हो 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 हो.
हे झाड नको लाव.
हे घे, कोणाला पाहिजे?
पकड.
बाई, लवकर लवकर
हा एक नंबर.
पटकन, मी सोडेल हा.
हाय हाय. चल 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 चल.
अरे त्याच्यात टाकायची होती ना. तर ह्या ह्या
ते कोणाला दे.
हे वेगळे आहेत.
ह्या आता तिकडून आणलेल्या खेकडे आहेत, हे इकडून आणले खेकडे.
हा सोड.
तर हे आपल्याला बघ ना. होय ए रोही, ऐक ना, इकडे बघ.
दे मग.
एवढ्या लांब जाऊन मेहनत करून खेकडा भेटला नाही मोठा, पण इथे घरी भेटले खेकडे 2 मोठे.
टाक टाक. ए, मी नाही टाकू. सोड सोड, असा उलटा सोड आणि झटक.
सोड असं उलट कर. नाही का? अरे गंप्या, एवढ्या लांब जाऊन आपल्याला मोठे खेकडे भेटले नाही, पण मोठे खेकडे कुठे भेटले?
हा बोल बोल.
घरात.
गावात नाही आले तुम्हाला.
क्या बात आहे. चला हे गंप्या, हे जेव्या चल, जेव्या चल आता पटकन. पाखरा ना, हीच पाखरा होती म्हणून मी आलो. हे गंप्या जेव्या चल. बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडतोय आणि आता आम्ही इकडे जेवायला बसलोय गरमागरम. चला गंप्या, जेवता जेवता तिकडे तुझा गुड नाईट होते मोठ्यान.
Good night, welcome, bye bye.
Okay, आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मोठ्याने.
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Yes Maharaja, bye bye.